प्रत्येकाचे वाढदिवस साजरा करायची पद्धत वेगवेगळी राहते, अगदी तशीच आमची आणि आमच्या टाबराची.
कुठं आलो आपण? कुठं आलो आपण? बाप्पा.
तर रामकृष्ण हरी मंडळी, आमच्या टाबराचा वाढदिवस आम्ही घरी मोठा खर्च करून सेलिब्रेट करीत. तर वाढदिवसाला आम्ही भूलोकीचा स्वर्ग असणाऱ्या श्री क्षेत्र देवगड इथे आणि इथं आल्यावर आमच्या टाबराच्या आनंदाला पारावार नाही राहत. देवगडला इथल्या नित्यनियमाप्रमाणे गुरुवर्य बाबाजी आणि स्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली हनुमान चालीसा पठण होणार होतं, ज्याची आदरणीय बाळकृष्ण महाराज पूर्वतयारी करून घेत होते. आणि अशा महान अनुभूतीची संधी आम्ही तर काही सोडू शकत नव्हतो. तेवढ्यात गुरुवार्यांचं आगमन झालं आणि आता मोबाईल बंद. आणि मग चालीसा पठण झाल्यानंतर टाबराने स्वामीजींचं दर्शन घेऊन त्यांचे आशीर्वाद आणि प्रसाद घेतला. आणि मोठ्या बाबाजींच्या दर्शनाला वेळ असल्यामुळे आम्ही निघालो मंदिरांच्या दर्शनाला. आणि टाबराच्या गाडीचा स्पीड काही कमी होत नव्हता. मग काय तेवढ्या स्पीडनं परत आलो बाबाजींच्या दर्शनाला आणि टाबराला पार पळू पळू तहान लागली होती. आणि मग माझ्या देवाचं दर्शन झालं. मग ध्रुवाच्या वाढदिवसाला जेवढा खर्च होणार होता ती ठराविक रक्कम आम्ही दरवर्षीप्रमाणे गुरुवर्य बाबाजींकडे श्री क्षेत्र देवगड येथे अन्नदानासाठी पंक्तीला दिली.
तिने वाढदिवस असेच केले म्हणून
मग गुरुवर्य बाबाजींनी आम्हा सर्वांना प्रसाद दिला.
प्रसाद राहू दे बरं का.
आधी काय म्हणायचं?
बाबाजीला काय म्हणायचं? म्हण जय हरी म्हण.
जय हरी.
म्हण.
येत नाही जरा.
आधी म्हण, आधी म्हण, मग
हे नको ना.
आणि मग आमच्या टाबराच्या तोंडून निघाले ते सुवर्ण शब्द, राम कृष्ण हरी.